जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. पुन्हा माझ्या मिनी ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. मी Vikrant Dhawale, V P vlogs Baramati YouTube channel तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण आता उभा आहे बारामती माळेगाव रोडला पॉवर विडर त्यांच्या आता शॉपला आराधना इंटरप्राइजेस या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी बघत आहात, या ठिकाणी पॉवर विडर हा नवीन आहे आणि हा एका साईडला हा पॉवर विडर सेकंड हँड आहे. त्याची ह्या माहिती या व्हिडिओमधनं तुम्हाला कळणार आहे. हे पाहू शकता, हा एक पॉवर विडर आहे, हा एक पॉवर विडर आहे आणि माझ्या पाठीमागे हा एक पॉवर विडर आहे. हे तीन पद्धतीचे पॉवर विडर वेगवेगळ्या कंपनीचे आहेत आणि त्यामध्ये हा दोन अडीच वर्षाचा पॉवर विडर विकायला आहे, त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला सुरुवात करूया. ओके, कट करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आहे बी सी एस कंपनीचा सातशे चाळीस पॉवर विडर. हा आहे दोन हजार तेवीसचा. बॅक रोटरीमध्ये येतो. ह्याच्यासोबत सीट, रेझर. शेतकरी मित्रांनो, हा आहे बी सी एस कंपनीचा पॉवर विडर, जो की सातशे चाळीस मॉडेल आहे. हा आहे दो दोन ते अडीच वर्षाचा आणि याची किंमत आहे पंच्याण्णव हजार रुपये. आणि ह्याची टायर साईज पाच दहाची येते. ह्याच्यासोबत तुम्हाला सीट आणि रेझर मिळेल. हा आहे बी एस सी कंपनीचा आठशे पन्नास मॉडेल. हे नवीन मशीन आहे. याची किंमत आहे दोन लाख दहा हजार रुपये. याच्यासोबत तुम्हाला सीट, रेझर, खुरपणीचा रोटावेटर, ऊसभरीचा रोटावेटर, हे बॅक रोटर, हे सगळं भेटेल तुम्हाला. या खुरपणीचा रोटावेटर आपण बघत आहात, तो खुरपणीचा रोटावेटर बघत आहात. त्याला सेल्फ स्टार्ट येतो, जे की चावीवरती चालू होतो आणि रस्सीवरती पण चालू होतो. असे दोन्ही प्रकारे चालू होणारा हा पॉवर विडर हा आहे B C S कंप बी एस सी कंपनीचा. हा किसान क्राफ्ट कंपनीचा पॉवर विडर चारशे सहा मॉडेल. हा मशीन दोन्ही दिशेला रोटावेटर करतो, म्हणजे दोन्ही दिशेला भर लावत चालणारा हा रोटावेटर किसान क्राफ्ट चारशे सहा मॉडेल आहे. बत्तीस एम एम शाफ्ट आहे. हेवी ड्युटी मॉडेल आले आहे. आता हेवी ड्युटी हे सेल्फ स्टार्ट आहे, रस्सी स्टार्ट आहे आणि हे एकशे पंच्याण्णव म्हणजे तेरा एच पीमध्ये मॉडेल आलेलं आहे. ओरिजिनल तेरा एच पीमध्ये आहे. याचे इंजिन एकशे पंच्याण्णव एफ आणि ह्याच्यासोबत तीन तीन ते चार प्रकारचे रोटावेटर तुम्हाला मिळतील. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आहे ॲग्रीमेट कंपनीचा सेंटर रोटर, जो सात पॉईंट आठ एच पीमध्ये येतो. ह्याच्यासोबत तुम्हाला रेझर, परत बत्तीस बत्तीस ब्लेडचा रोटावेटर आणि मिळेल. हा आहे हेवी ड्युटी मशीन आहे. फॉरवर्डला तीन गेअर आणि रिव्हर्सला एक गेअर असे गेअर मिळतील याला. पेट्रोल इंजिन आहे, जे की ॲग्रीमेट कंपनीचे आहे.
हा, हे आहे चाप कटर. चाप कटर आकाश कंपनीचा आहे. हाय स्पीड चाप कटर येतो. त्याच्या तीन एच पीची कॉपर वायडिंग मोटर आणि कन्व्हेअर बेल्ट येतो याला. हा आहे कन्व्हेअर बेल्ट. तुम्हाला हात घालून मशीनला चारायची गरज नाही, तो डायरेक्ट तुमचं मशीनमध्ये चारा टाकल्यानंतर ओढले जातं. तीन एच पीची कॉपर वायडिंग आणि दोन ते अं, दोन इंच ते एक इंचापर्यंत कटिंग होण्याची क्षमता, तासाला दीड टन. आणि ह्याची प्राईज आहे तुम्हाला एकोणीस हजार पाचशे रुपये. हे आहे किसान क्राफ्ट कंपनीचं टोकन यंत्र. यामध्ये तुम्ही सोयाबीन, गहू, हरभरा, मका सगळे कडधान्य पेरू शकता. याची किंमत आहे साडेसहा हजार रुपये. याला सबसिडी सुद्धा उपलब्ध आहे. आपल्या जेवढे तुम्ही मशिनरी बघितले आहेत, त्यांना सगळ्यांना सबसिडी उपलब्ध आहे आ- आणि फायनान्सची सुविधा उपलब्ध आहे. सगळं सर्व प्रकारची फायनान्सची सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे.
जसं की आज तुम्ही बघितलं, पॉवर विडरचे प्रकार पण बघितले आणि हे पेरणीचं यंत्र नवीन आलं आता मार्केटला, याही अं, यंत्राची आपण माहिती घेतली. आणि नक्कीच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि हा सेकंड हँड मधला जो पॉवर विडर आहे ना, हा घेऊन जावा. हा चांगल्या कंडिशन मध्ये पॉवर विडर आहे. पंच्याण्णव हजार निगोशिएबल किंमत आहे, समोर बसल्यानंतर कमी होणार आहे. आणि त्याची कंडिशन तुम्ही बघितली असेल, तुम्ही बघू शकता, कंडिशन अतिशय चांगल्या प्रकारे आहे. जसं की पुढचे टायरही चांगल्या प्रकारे आहेत, कुठं काय इंजिनमध्ये लिकेज वगैरे काही नाहीये. आणि हे जे पॉवर विडर आहेत हे आता सध्या खूप मार्केटमध्ये नवीन आहेत, आता वेगवेगळ्या कंपनीचे आहेत. जसं की अं, काय म्हणतात ना, अं, ऊसाला माती लावणं, अजून ब- बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आता हे सध्या कामं करतात. तर नक्की कॉल करा. धन्यवाद. जय शिवराय.